तर नमस्कार मित्रांनो, मी Prshuram Sondge आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाराष्ट्रामध्ये एक सध्या एका चर्चेला उधाण आलेलं आहे आणि एक नाव पण फार चर्चेत आलेलं आहे. तशी ती चर्चा नाहीच आहे, तो वादच आहे. आता जे काही राजकारणामध्ये वादविवाद, वादसंवाद जी काही चर्चा होतात त्याला एका भांडणाचं स्वरूप येतं, त्याला वादाचं स्वरूप येतं आणि त्याच्यामध्ये जी काही भाषा वापरली जाते ती अतिशय गलिच्छ असते, खालची दर्जाची असते. आणि संस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची भाषा वापरून राजकारण करू नये अशी सर्वांची अपेक्षा असते. पण हा झाला एक सुविचार. जे काही राजकर्ते आहेत किंवा राजकर्त्याचे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा त्यांचे जे काही प्रवक्ते आहेत अनेक पक्षांचे, ती जी काही भाषा महाराष्ट्रामध्ये वापरतात एकंदरीत त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण खालावलेलं आहे. आणि राजकारणामध्ये एकंदरीत एक चार पाच वर्षापासून जे काही डाव प्रतिडाव होत आहेत त्यांनी पण राजकारणाचा एक एकंदरीत दर्जा जे आहे तो घसरलेला आहे आणि एकंदरीत सर्व राजकर्त्याविषयी एक अविश्वास निर्माण झालेला आहे आणि प्रत्येक राजकर्त्याविषयी एक भीती निर्माण झालेली आहे समाजामध्ये. हे सुद्धा मला इथं प्रकर्षानं नमूद करायचं आहे. तर लक्ष्मणराव हाके हे समाजसेवक आहेत, OBC प्रश्नासाठी ते झटतात असं ते म्हणतात आणि त्यांचं सातत्यानं OBC प्रश्नावर ते मांडत असतात, संघर्ष करत असतात. पण लक्ष्मणराव हाके हे समाजसेवक जे आहेत असं जे म्हटलं जातं ते तितकंसं मला पटत नाही, कारण ते अनेक पक्षामध्ये त्यांनी अधिकृत प्रवेश पण केलेला आहे, अनेक निवडणुकामध्ये त्यांनी अनेक पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवल्या आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना पुरेसं यश आलेलं नाही आणि पक्षामध्ये प्रवेश करूनही त्यांना त्या पक्षामध्ये विशिष्ट स्थान प्राप्त करता आलेलं नाही, म्हणून ते OBC च्या प्रश्नावर संघर्ष करू लागले, प्रश्न सातत्याने मांडू लागलेले आहेत. एक उच्चशिक्षित प्राध्यापक म्हणून त्यांची ओळख आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही मराठ्याचं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाला जे काही शहा कटशाह देण्यासाठी लक्ष्मणराव हाके मैदानामध्ये आले आणि त्यांनीसुद्धा त्यांनीसुद्धा उपोषणाचं असं उप उस उपसलं आणि तिथून उपोषणाला सुरू झाली. आता OBC आणि मराठा हा संघर्ष मराठा आरक्षण जे काही आंदोलन उभं राहिलं त्यापासून सुरू झालेलं आहे. आणि आता जे लक्ष्मणराव हाके जी अजितदादा पवार यांच्यावर जे काही खालच्या भाषेमध्ये चर्चा करतात, वास्तविक पाहता अजितदादा पवार खा खालच्या भाषेत चर्चा करतात याचा आपल्याला काही सहानुभूती वाटण्याची किंवा काही वेगळं मांडण्याची काही गरज नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही प्रवक्ते आहेत, त्यांचे जे काही Ajitpawar जे काही कार्यकर्ते आहेत ते सुद्धा लक्ष्मणराव हाके यांना त्याच भाषेमध्ये उत्तर देत आहेत, अगदी त्याच्यापेक्षा जास्त भाषा हीन भाषा ते वापरत आहेत. एकंदरीत ही जे काही चाललेलं आहे हा एक वादच चाललेला आहे, आपण त्याला चर्चा म्हणू शकत नाही. परंतु लक्ष्मणराव हाके ज्या पद्धतीनं OBC प्रश्नावर जे भांडतायत आणि OBC महामंडळाला जो काही निधीची तरतूद केलेली नाही असं ते सातत्यानं म्हणतात आणि Ajitpawar आणि एकंदरीत शरद पवार जे म्हणजे पवार जे घराणं आहे त्याच्यावर ते प्रकर्षानं जे काही व्यक्त होत आहेत अतिशय आक्रमक भाषेमध्ये, त्याचंही काही कारण असू शकतात.
आणि राजकारणातली जो लोक जरी ते समाजसेवक म्हणून जरी घेत असतील तरी त्यांना कुठली तरी एक राजकीय पार्श्वभूमी आहे, कुठल्या तरी त्यांचे राजकीय महत्त्वाकांक्षा असतील आणि त्यांना राजकीय हेतू पण त्यांचा असणारच आहे. आणि जेव्हा राजकीय हेतूनं प्रेरित होतील किंवा समाजसेवक जरी असले तरी कुठल्या तरी उद्देशानं ते प्रेरित होऊनच हे अशा पद्धतीची खालची भाषा किंवा आक्रमक भाषा ते वापरतात. याचा अर्थ असा आहे, जेव्हा OBC च्या प्रश्नावर ते सातत्यानं भांडतायत, आक्रमक भाषा करतायत, OBC महामंडळानं निधी कमी दिलेला आहे आणि सारथीच्या निधी आणि महाज्योती महामंडळाचा काही निधी आहे ह्याच्या बाबतीत ते सात सात सातत्यानं तुलना करत आहेत. इतकी सारी तुलना करत असताना सरकारी पक्षामधले जे काही OBC नेते आहेत म्हणजे Chaganbhujbal म्हणजे एकंदरीत लक्ष्मण हाके यांची OBC प्रश्नावर आगपाखड चालू आहे आणि ते OBC प्रश्नासाठी इतका संघर्ष करतायत असं आपल्याला सारं दिसत असलं आणि त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य नाही असंही नाही, पण त्यांची जी काही समजा ज्या पद्धतीनं ते व्यक्तिगत टार्गेट करून जे बोलतायत तर त्याचं नक्कीच काहीतरी राजकारण असणार आहे. कारण Chaganbhujbal जे आहेत त्यांची दातखिळी भेटल्यासारखं ते गप्प आहे, ते एक शब्दही बोलत नाही. म्हणजे लक्ष्मण हाके OBC प्रश्नावर बोलत असताना कॅबिनेट मन कॅबिनेट मंत्री असलेले, मंत्रिमंडळाचे सदस्य असलेले छगनराव भुजबळ ज्यांना एक मास लीडर OBC चं ओळखलं जातं, ते एक शब्दही त्याच्यावर बोलायला तयार नाही. असं का असेल? का त्यांची त्यांनी काहीतरी बोललं पाहिजे. म्हणजे लक्ष्मण हाके जी काही भूमिका घेत आहेत ती भूमिका बरोबर आहे किंवा Ajitpawar यांनी पार्सलिटी केलेली आहे आणि OBC महामंडळाला किंवा OBC जो काही निधी आहे त्यांची तरतूद कमी केलेली आहे, अशा पद्धतीची कुठली तरी ठोस भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. पण राजकारणी लोक आहेत, अशा ठोस भूमिका त्यांना घेणं परवडणारं नसतं किंवा त्याच्यामध्ये त्यांचे काही डाव असतात, त्यांचे काही हित असतात, अहित असतात. आणि छगनराव भुजबळ इतके आपल्या नेत्याला म्हणजे Ajitpawar यांना सातत्यानं लक्ष्मण हाके इतक्या आक्रमकपणे बोलतायत, अगदी खालच्या भाषेमध्ये बोलतायत, तरी Chaganbhujbal एका शब्दाने व्यक्त होत नाही. तर याचं काही कारण असेल तर याच्यामध्ये नक्कीच कुठंतरी पाणी मुरत आहे. आणि OBC हिचं जे काही OBC आणि मराठा जो काही संघर्ष आहे हा संघर्ष पेटवला जावा अशाच पद्धतीच्या दोन्हीकडूनही भाषा वापरल्या जात आहेत. लक्ष्मण हाकेसुद्धा त्याच अति अतिशय आक्रमक भाषेमध्ये बोलत आहेत, अगदी त्याच त्यापेक्षाही जास्त राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आणि प्रवक्ते त्याच भाषेमध्ये बोलत आहेत. हाणू मारू पाहू एकदम हातघाईवर आलेला हा विषय आहे आणि महाराष्ट्र सारे बघतो आहे. तर ज्यांना वाद पाहण्याची आवड आहे किंवा ज्याला वाद पाहण्यामध्ये थोडीशी मजा येते, मौज येते, त्यांच्यासाठी हे एंटरटेनमेंट चांगलं आहे, म्हणजे करमणूकच झालेली आहे. अर्थात ज्या पद्धतीने ते विषय मांडतात आणि ज्या पद्धतीने त्याला प्रत्युत्तर मिळत आहेत याचा अर्थ तो जे काय विषय आहे इतका गांभीर्याने कुणी घेणारा नाही आणि ते गंभीरपणे मांडत नाही. एकंदरीत ह्या राजक एकंदरीत OBC चं जे काही निधी आहे आणि मराठा आरक्षण जे आहे ह्या साऱ्या गोष्टीचा एक तमाशा उभा राहावा महाराष्ट्रामध्ये आणि त्या तमाशाचीच एकंदरीत तमाशा उभा राहून त्याच्यामध्ये आपली काहीतरी जे काही हित आहेत किंवा आपली जी काही पोळी आहे ती पोळी भाजून घ्यावी, म्हणजे OBC मराठ्याचं जे काहीतरी वाद पेटावा, त्यात संघर्ष उभा राहावा आणि त्या आगीवर आपली पोळी भाजावी, आपल्याला पेस तयार व्हावी, अशाच पद्धतीचं राजकारण सध्या दिसत आहे. म्हणजे Chaganbhujbal बोलणार नाहीत, लक्ष्मणराव हे आगपाखड करतायत आणि अर्थमंत्री जरी Ajitpawar असले तरी निधीच्या ज्या तरतुदी आहेत, निधीची तरतुदी हे मुख्यमंत्रीच्या परवानगीशिवाय हे होणं शक्य नाही, कारण मुख्यमंत्र्याच्या संमतीशिवाय कुठल्याच निधीचं वाटप होणं शक्य नाही. कारण मुख्यमंत्री हा त्या मंत्रिमंडळाचा सर्वेस्पर असतो, अध्यक्ष असतो, कार्यकारी प्रमुख असतो. आणि जरी एखाद्या महानिधी क कमी दिला गेला असला तरीसुद्धा मुख्यमंत्र्याकडे घराणं गेलं पाहिजे, त्या पद्धतीनं ते बोललं पाहिजे. पण तशा पद्धतीने न बोलता मुख्यमंत्री DevendraFadnavis हे याच्यावर काहीच बोलत नाही. म्हणजे अजित पवारांनी खरंच अशा तरतुदी कमी केलेल्या आहेत, आम्ही चूक दुरुस्त करून घेऊ, किंवा लक्ष्मण हाके जे बोलत आहेत त्यांच्या काही याच्या बाबतीत काही चुकीच्या माहिती त्यांना भेटलेल्या आहेत, त्यांच्या आम्ही चुकी माहिती दुरुस्त करून घेऊ, किंवा एकंदरीत त्यांना बोलून विश्वासात घेऊन काहीतरी सांगणं गरजेचं आहे. पण तसं DevendraFadnavis हे करताना दिसत नाहीत, छगन भुजबळही बोलत नाहीत. इतकं OBC चा हा प्रकार प्रश्न जे आहे, म्हणजे OBC च्या निधीचा जो काही प्रश्न आहे तो इकडा चिघळला जातो आहे आणि त्याच्यामध्ये व्यक्तिगत जे काही नुकसान आहे म्हणजे अजित पवाराच्या प्रतिमेला व्हावं अशा पद्धतीची काळजी घेतली जात आहे. अर्थातच Mahayuti मध्ये जे काही अनेक पक्ष आहेत, अनेक नेते आहेत, त्याच्यात कुठंतरी पाणी मुरते असं म्हणायला काही मी संशय घ्यायला नक्कीच जागा आहे आणि तशाच पद्धतीचं ते सारं वर्तन आहे. त्याच्यानंतर इकडं मराठा आरक्षणच्या संदर्भात जे काही मनोजदादा जरांगे पाटील आहेत त्यांनी एकोणतीस ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर आम्ही मुंबईला धडक देऊ, धडकू आणि आमचं जे काही मराठ्यांचं जे काही आग्यामोळ आहे ते मुंबईवरून धडकेल अशा पद्धतीचा एक इशारा दिलेला आहे. आणि आमचं कुणाशी व्यक्तिगत दुश्मन नाही, दुश्मनी नाही आणि आमचे जे काही मागण्या आहेत त्या मागण्या सरकारनं गांभीर्याने घ्याव्यात, सिरियसली घ्याव्यात आणि त्या मंजूर कराव्यात. हे सारं असताना Ajitpawar सुद्धा ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील बोलत असतात, Chaganbhujabal असतील, DevendraFadnavis असतील किंवा लक्ष्मण हाकेवर असतील, त्यावेळेस अजितदादासुद्धा गप्प पडीची भूमिका घेतात. त्यांचीसुद्धा त्यावेळेस एक म्हणजे गप्प पडीची गोळी घेतल्यासारखं ते शांत राहतात, ते मौन धरतात. म्हणजे हे राजकारणामध्ये जे कधी बोलायचं कधी नाही बोलायचं आणि वाद किती पेटवायचा नाही पेटवायचा असं सारं चालू आहे. आणि आपल्याला वाटतं की हे OBCसाठीच लढतायत, आपल्याला वाटतं की हे कुठल्या तरी प्रश्नासाठी झटतायत, तर हे असं सारं नाही आहे. तर जे काही आता स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणुका पुढं ठेवूनच अशा पद्धतीचं हे वातावरण केलं गेलेलं आहे. म्हणजे प्रत्येक नेत्यानं आपापल्या सोयीच्या भूमिका घ्यायच्या, प्रत्येक प्रवर्गातील प्रत्येक जातीच्या लोकांना ते झुलवत ठेवायचं आणि आपली मताची झोळी भरून घ्यायची, अशा पद्धतीचा प्रयोग सध्या Mahayuti करताना दिसते. आणि महाविकास आघाडी या बाबतीकडे सारं जी काही त्यांची बांधणी आहे तिकडे सारा आनंदी आनंदच झालेला आहे. म्हणजे आत्ता जे खरे विरोधक आहेत सरकारमध्ये, तर महाविकास आघाडीकडून जे काही विरोधकाची भूमिका घ्यायला पाहिजे तसे विरोधी भूमिकेत महागा महाविकास आघाडीकडून कुणी नेता किंवा कुठला पक्ष देत नाही किंवा आग्रही भूमिका ते घेत नाही.
परंतु जे काय Mahayuti तीलच पक्ष आहेत ते आपला प्रभाव अधिक व्हावा किंवा आपलं नेतृत्व, आपला पक्ष अधिक गडद व्हावा ह्या दृष्टीनं सारे प्रयत्न करतायत. म्हणजे हे Mahayuti चं जे राजकारण आहे आणि महाविकास आघाडीचं जे राजकारण आहे, एकंदरीत राजकारणाची आता खिचडी झालेली आहे. आणि तुम्हाला जर राजकारण फार गंभीर्याने घ्यायचं नसेल कुणालाच, आणि त्याचं थोडंसं जर तुम्हाला एक स्लाइटली म्हणजे ते जे काय चाललं आहे ते जर थोडं एक एन्जॉय करायचं असेल तर हे आपण जे काही त्यांचे यूट्यूब चॅनल आहेत, जे काही मीडिया आहे त्याच्यावर हे भांडणं पाहण्यात खरंच एक मजा येणार आहे. कारण अशाच पद्धतीचे भांडणार आहेत, एकमेकाला शिव्या देणार आहेत. आणि तुम्हाला जर कुणी शिव्या दिलेलाच राग येत नसेल किंवा तुम्हाला भांडणं पाहण्याचा जर आवड असेल तर नक्कीच हे भांडणं पाहण्याला आपल्याला मजा येणार आहे, कारण हे भांडणं अधिक पेटवलं जाणार आहेत. आणि राजकारणाच्या बाबतीत ते लोक सारे सिरियस नसतील आणि आपल्या गोरगरिबाच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना जर त्याच्यामध्ये आगीत भडकवून नसतील, त्यांना जर पेटवणार असतील, अशा पद्धतीने त्यांच्या राजकारणी राजकारणाच्या पोळ्या ते बाजून घेणार असतील, राजकारणाचे हेतू ते साध्य करून घेणार असतील, तर खरंच आपण ह्यांची सर्वांची जी काही भांडणं आहेत, हे जे काही चर्चा चालू आहेत, हे जे काही वाद चालू आहेत, हे एन्जॉय केले पाहिजेत. आपण फार ह्या राजकारणाच्या बाबतीत सिरियस नाही झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.